यामध्ये पी एम नोट्स उपलब्ध झालेला आहे त्याच्यामध्ये एकोणतीस जखमांचा उल्लेख आहे आणि तो तपासाचा भाग म्हणून त्या शवविच्छेदन अहवालाचं विश्लेषण या बाबतीत हा एक तपासाचा भाग आहे वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी पर्यंत तिला मार भेट माहितीच त्या बाबतीत तसं सांगता येणार नाही डायरेक्ट कुटुंबा अन्य राजेंद्र धोरी आणि सुषिना घोरी यांना असतात काही काय माहिती हो ताब्यात घेत आहे त्यामध्ये एकूण पाच व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना अटक करून आज कोर्टात हजर करण्याची प्रक्रिया करत आहोत त्यामध्ये मोहन बेगडे बंडू फाटक अमोल जाधव राहुल जाधव आणि प्रीतम वीरकुमार पाटील यांना ताब्यात घेऊन आज कोर्टात हजर करत आहोत त्यांनी ॲक्च्युली ही घटनेबद्दल त्यांना माहीत असताना आरोपी त्या बाबतीत तिकडे तिकडे फिरत आहेत हे माहीत असताना त्या घटनेची माहिती ते असताना त्यांनी त्यांना लपवून ठेवण्यासाठी मदत केलेली आहे आणि ऍक्च्युली पोलिसांना कळवणं देखील बंधनकारक होतं पोलिसांना न कळवता त्यांना सहकार्य केल्याबद्दल त्यांना ताब्यात के घेतलं बातम्यांसाठी